Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
काका, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर गुरव.
काय अडचण आहे आपली?
हिरो कंपनीची मोटरसायकल घेतलेली होती दोन हजार अठरा साली. मग गाडी घेत असताना अशी अडचण आली की स्थानिकचे म्हणजे laturला राहत होतो मी आधी, मुलाच्या शिक्षणानिमित्त मी laturमध्ये गेलेलो होतो. तिथं गेल्यानंतर गाडी घेण्यासाठी गेल्यावर कागदपत्र मागितले, रहिवासी वगैरे तिथला. मग आपल्याकडं डॉक्युमेंट नसल्यामुळं त्या खुद्दूस जिलानी शेख यांच्या नावावरती घेतलं, ओळख असल्यामुळं. त्या व्यक्तीने त्यावेळेस सहकार्य केला. मग गाडी वापरलो क दोन अडीच वर्ष. माझ्या आर्थिक अडचणीमुळं मी गाडी दुसऱ्याला विकली. विकल्यानंतर आर सी बुकचा प्रॉब्लेम आला. आर सी बुक मग लोन असल्यामुळं ती एच पी कमी करून द्यायला वगैरे आम्ही पाठपुरावा केला. कंपनीनं आम्हाला ते लोन कमी करून दिलं. परत R C book R T O ऑफिसमधून त्या खुद्दूसच्या नावावरती, खुद्दूस शेख यांच्या नावावरती त्या त्यांच्या राहत्या घराच्या ॲड्रेसवरती गेला. मग तिथून आम्ही पोस्टातून चौकशी केली की बाबा आर सी बुक आलं आहे का, तर ते पोस्टमननं आम्हाला पुरावा दिला की रजिस्टरला म्हणजे सही वगैरे त्यांचं केलेलं आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी आलेला आहे तुमचा आर सी बुक आणि त्या व्यक्तीनं सही करून घेतलेला आहे. आपण सगळा ते पुरावा घेतला आणि आर टी ओ ऑफिसमधून पण ते डॉक्युमेंट नंबर घेतले. असं मॅच करून बघितल्यानंतर मग त्या सदर व्यक्तीला आम्ही बोललो की बाबा आर सी बुक आलेला आहे. त्या खुद्दूसने आम्हाला सांगितलं की मी आज पुण्याला गेलो आहे, बार्शीला गेलो आहे, दवाखाना लागला आहे, मी देतो, आज देतो, उद्या देतो करण्यात असे चार महिने घालवले. चार महिने घालवल्यानंतर मग काल परवा एकोणीस तारखेला आम्ही त्याला कॉल केला. तो म्हणला मी बार्शीला चाललो आहे आणि घरी जाऊन तुम्ही डॉक्युमेंट कलेक्ट करा, आहेत घरचे आमच्या, आणि तुम्ही जावा तिथं. मग मला घर माहीत नसल्यामुळं मी माझ्या मित्राला मैनूभाई शेख, त्याच्या मामाचा मुलगा खुद्दूसच्या, त्याला घेऊन गेलो, सोबत घेऊन गेलो आणि घर त्यांना दाखवला. त्याच्या घरचे आले, आम्हाला दारामध्ये येऊन डॉक्युमेंट दिले. डॉक्युमेंट घेतलो आणि परत गेलो आम्ही दोन वाजता, म्हणजे तिथून दुपारी मला वाटतं साधारण हां दोनच्या दरम्यान सगळं म्हणजे घटना झाली आणि घरी आलो. डॉक्युमेंट आम्ही त्या आर टी ओ ऑफिसला जमा केलो ते आर सी बुक लगेच दुसऱ्या दिवशी. टी टी पेपरवर वगैरे सह्या आधीच घेऊन ठेवलेल्या असल्यामुळं काय अडचण नव्हती. मग परवाच्या दिवशी म्हणजे शनिवारी सकाळी कॉल आला त्यांचा की खुद्दूस शेख यांचा भाऊ एजाज शेख, म्हणजे जो Latur M I D C police चौकीमध्ये झिरो police म्हणून काम करतोय, त्याला कॉल केला की बाबा तुम्ही डॉक्युमेंट घेऊन जाताना आमच्या घरी येऊन चाकू वगैरे दाखवलं, आमच्या घरी छेडछाड केलो तुम्ही. म्हणलं असे काही खोटे आरोप करू नको, मी शंभर किलोमीटरवर येऊन तुझ्याकडे आर सी बुक घ्यायला येऊन चाकू वगैरे घेऊन यायला काय मी गुंड नाही, आणि विशेष म्हणजे सोबत तुझ्या मामाचा मुलगाच घेऊन आलो होतो तुझ्या घरी, असं सांगितलं. पण तो काय ऐकायला तयार नव्हता. शेवटी मला दमदाटी करू लागला एजाज शेखचा की मी माझ्या परीनं तुम्हाला कसं बघायचं तसं बघतो.
त्याचा कॉल
मी म्हटलं भैया पैशाची मागणी करत होता आठ हजार रुपये. मी म्हटलं आठ हजार रुपये तुझे देण्यासारखं काय नाही आणि जो काही हिशोब असेल तो समोरासमोर येऊन आपण बघू, बुधवारी मी येतो असं सांगितलं त्याला. आपण समोरासमोर बसून चर्चा करून मिटवू आपला विषय. ते म्हणला नाही तुम्ही पैसे मला द्यावंच लागेल. मी म्हटलं कशाचे काय? नाही म्हणला तुम्ही घेतलेला आहे माझे पैसे, मला द्यावेच लागतील.
हं,
म्हटलं आपल्याकडं जर निघाले आठ हजार निघू किंवा आठ रुपये निघू, तुझे दिले जाईल, नाही दिल्यास मग आम्हाला काय करायचं कर असं बोललो.
हं, हं, हं,
तो ऐकतच नव्हता. मग शेवटी मला सांगितलं की मला मी माझ्या परीनं तुला कसं उचलायचं आहे, कुठं उचलायचं आहे, कुठून काय लावायचं आहे, वशिला तुझा कुठं असेल तिथं लाव, मी माझ्या परीनं तुला घेऊन जातो असं धमकावत होता.
हं. मग मला सांगा, हे हे असं बोलायचं कारणीभूत का बोलतोय असं हे माणूस?
आधी एक तर त्याच्या नावावरती आम्ही गाडी घेऊन आमची चूक झाल्यासारखं झालं, कारण आपले तिथं डॉक्युमेंट नव्हते काय, म्हणजे पुरावा वगैरे ते देण्यासारखं, म्हणजे गाडी घेताना एक चूक आमच्याकडून झालेली ही की बाबा गाडी त्याच्या नावावर घ्यायला नको होता, आम्ही घेतलो, पैसे आम्ही भरले, सगळं ई एम आय वगैरे आम्हीच भरलेले होते सगळं, म्हणजे त्याचा एक रुपयाचा सुद्धा खर्च नव्हता, तरी पण तो असं खोटे आरोप करून आम्हाला धमकावत होता.
हं, हं, हं. ते जे झिरो police म्हणून जे काम करतोय त्याचं नाव काय?
एजाज शेख zero police M I D C police स्टेशनला काम करतोय.
काय काम करतोय ते? हं, काय काय काम करतोय?
का तिथलं काय म्हणजे मला तेवढी त्याची माहिती नाही, पण तिथं कामाला आहे एवढं मला तिथल्या स्थानिक लोकांनी सांगितलं किंवा ते लईच पुढं गेलेलं आहे, लय टाकून दिलेला आहे.
हां. हं,
आणि स्वतः त्यांना मला कॉल केला होता की मी तुझ्याकडून कसं वसूल करायचं तसं करतो, तुला दाखवतो मी, तुझा वशिला कुठंपर्यंत आहे तिथंपर्यंत जा, माझा वशिला तुला दाखवतो, तू कुठं आहेस तिथून तुला उचलून आणतो असं.
हं, हं, हं. एस पी बद्दल काय म्हणत होता?
एस पी म्हणजे ते झालं काय, मी माझ्या मित्राला सांगितलं की बाबा आत्ताच आमचे मित्र असं असं बोललेत साहेबांना की बाबा हे असं असं प्रकरण आहे.
हं.
आणि त्यानंतर त्यांना सांगितलं की तुला म्हणजे खरेदीदार कुठलीही वस्तू जर खरेदी करायचं असेल यापुढे तर हे सत्तर हजार रुपये खर्च करून अक्कल घेतल्यासारखी झालेली वस्तुस्थिती आहे माझी. आणि यापुढं कुठल्याही व्यक्तीने वस्तू घेताना स्वतःच्या नावावरती घ्यायचं, काही कुठाने करण्याची गरज पडणार नाही अशी भविष्यात, असं माझं म्हणजे आता खात्री शंभर टक्के खात्री झालेली आहे. तमाम जनतेला माझा एकच संदेश राहील, कुठली एक रुपयाची वस्तू घ्या स्वतःच्या नावावरती घ्या, एक लाखाची घ्या स्वतःच्या नावावरती घ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.